डॉक्टर शीतल शहा यांना पद्मविभूषण देण्यासाठी प्रयत्न करणार आमदार समाधान आवताडे. पंढरपुरातील सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर शीतल शहा यांचा सन्मान तपोवनात जैन समाजातील सर्वोच्च साधक म्हणून करण्यात आला. यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी डॉक्टर शीतल शहा यांना पद्मभूषण मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं घोषित केलं. आढीव येथील तपोवनात डॉक्टर शीतल शहा यांनी जैन समाजाचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं मंदिर बांधलं. त्यांनी आपल्या हयात या कामासाठी वापरली. त्यांच्याच प्रेरणेतून तपोवनात पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव साजरा होत आहे. या निमित्तानं या ठिकाणी सुमारे चाळीस जैन मुनी या कार्यक्रमासाठी हजर झाले. सोमवारी कार्यक्रमाच्या तिसऱ्या दिवशी पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील आणि कल्याणराव काळे हे उपस्थित झाले. यावेळी पंढरीतील जैन बांधवांच्या वतीनं डॉक्टर शीतल शहा यांचा जैन समाजातील सर्वोच्च साधक म्हणून सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार आवताडे यांनी डॉक्टर शीतल शहा यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. त्यांचे समाजाप्रती कार्य मोठं असून त्यांना पद्मभूषण पुरस्कार द्यावा अशी मागणी आपण सभागृहात करणार आहोत असं सांगून त्यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या.
जवळचेच आहेत आणि त्यांचे इथं पाय लागले त्याबद्दल मी धन्यवाद. आणि यांचं कायम इथं आमच्याकडे लक्ष असावं, बाकी दुसरं काही नाही.
डॉक्टर शीतल शहा हे नाव म्हणजे प्रत्येक गोरगरिबांच्या पोटावर असणारं नाव. आता पेनूरकर साहेबांनी सांगितलं की त्यांनी व्यवसायाला सुरुवात केली, म्हणजे त्यावेळेच तुम्ही आपण त्याचा उल्लेख करत होता, परंतु मी त्यांच्या व्यवसायाला व्यवसाय म्हणत नाही, मी त्यांच्या व्यवसायाला लोकसेवा म्हणतोय. आणि लोकसेवा करण्याचं काम डॉक्टर शीतल शहा साहेब या या निमित्तानं सर्व समाजाला करतात. आम्हालाही त्यांचा खरं म्हणजे अभिमान आहे. या भागाचं लोकप्रतिनिधित्व करत असताना असे डॉक्टर सुद्धा या ठिकाणी असंही काम होऊ शकतं का? कारण मी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, मी बघितलं लहान लहान मुलं त्या ठिकाणी <clears throat> म्हणजे बोलता येत नाही, फक्त त्यांच्या हावभावावरून त्यांच्या चेहऱ्याच्या चेहऱ्याच्या कशा हे पडते त्याच्यावरून त्या ठिकाणी म्हणजे आईला सुद्धा कळत नाही बाळाला काय पाहिजे. त्या बाळाला म्हणजे देण्याचं काम आणि त्या बाळाला मोठं करण्याचं काम या ठिकाणी डॉक्टर साहेब आज करतात. तेही डॉक्टर साहेब करत असताना मी त्यांच्या प्रत्येक पेशंट जवळ त्या ठिकाणी त्यावेळेला मी ज्यावेळेला गेलो त्यावेळेला गेलो होतो, नव्वद ते पंच्याण्णव टक्के पेशंट हे सगळे स्कीम मध्ये बसणारे. म्हणजे त्याला आज आपण बघतोय, मी डॉक्टरांना नाव ठेवत नाही, परंतु गेल्यानंतर स्कीम मध्ये बसायच्या अगोदर ती विचारत नाही. स्कीम मध्ये बसत असेल तर टाळतेत आणि रोख रक्कम असेल तर त्या ठिकाणी त्याला प्राधान्य दिलं जातं. परंतु परंतु शाह डॉक्टर साहेबांनी या निमित्तानं तुझं पेशंट स्कीम मध्ये कसं बसल, तुझं फुकट सेवा कशी कशा पद्धतीनं करता येईल याकडे लक्ष देऊन पंच्याण्णव टक्के पेशंट हे स्कीम मध्ये किंवा त्यांच्या ओन फंडातून त्या ठिकाणी त्यांना सेवा देण्याचं काम डॉक्टर साहेब करतात. मला वाटतंय आम्हाला सगळ्या हॉस्पिटलमध्ये फोन करावे लागतात. आमचा फोन म्हणजे डॉक्टरांना बिल कमी करणे किंवा पेशंटला स्कीम मध्ये बसवा म्हणून एवढंच फोन असतोय. परंतु मला वाटतंय मी आता मागचे ही टर्म आणि ही टर्म मध्ये या दोन्ही टर्म मध्ये फार सगळ्यात कमीत कमी जर फोन कुठल्या डॉक्टरांना केले असतील तर ते म्हणजे शाह साहेबांना केले असतील. त्यांना फोन केला असेल फक्त तब्येतीची विचारपूस आणि त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देतानाच त्यांना फोन मी केलेले आहेत. परंतु असा अत्यंत चांगली सेवा देण्याचं काम या ठिकाणी समाजाला करत आहे आणि स्वखर्चातून आज या ठिकाणी मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार केलेला आहे. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेला आहे. एवढ्या आठ दिवस हा सगळा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. आपल्याला हे सगळं या निमित्तानं हे सगळं सगळं बघायला मिळतंय, हे डॉक्टर साहेबांच्या मुळे मिळतंय. आणि आमचे खडके साहेबांनी ज्या पद्धतीनं मागणी केली मागणी केली म्हणजे खरं त्या पुरस्काराचे ते योग्य मानकरी आहेत. पण एवढ्या दिवस राहिलंच कसं काय? आपण शंभर टक्के आजच्या सगळ्यांच्या वतीनं आणि मी त्या ठिकाणी दिल्ली दरबारी असेल किंवा महाराष्ट्र दरबारी असेल, मी शाह सरांचं त्या ठिकाणी शंभर टक्के आपण तो फाईल तयार करून ते फाईल देऊन त्याचा पाठपुरावा शंभर टक्के मी करीन आणि त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या कार्याची पोचपावती त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना अभिवचन देतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं, सत्कार सन्मान केला, आमचा आम्हाला शुभ आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सर्व.